नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान जालना मतदारसंघातील घडामोडी भाजपची डोकेदुखी वाढवणाऱ्या आहेत. या लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार रावसाहेब दानवे हे पराभवाच्या छायेत आले आहेत. डॉक्टर कल्याण काळे यांनी गेल्यावेळीप्रमाणेच त्यांना टफ फाईट दिली आहे. मराठवाड्यातील बहुचर्चित जालना लोकसभा मतदारसंघात एक्झिट पोलला मतदारांनी चकवा देण्याचे ठरवले की काय, असे चित्र समोर येत आहे. या लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार रावसाहेब दानवे पराभवाच्या छायेत आहेत. अर्थात अजून काही फेरे उरलेले आहेत, पण इतकी मोठी लीड ते कापतील का, मतदानाचा रथ ओढून ते हा पल्ला कमी करतील का, अशी चर्चा राज्यात रंगली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी त्यांना मोठा धक्का दिला आहे. यामध्ये या अपक्ष उमेदवारांची भूमिका पण निर्णायक ठरली आहे. दानवे यांचा पराभव झाला तर हा मराठा आरक्षणाचा पहिला राजकीय बळी ठरेल. दरम्यान एक्झिट पोलच्या आकड्यांनी अर्थातच केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या तराजूत झुकते माप टाकले आहे, पण मराठा आरक्षणाचे समीकरण गणित बिघडवू शकते असा एक मत प्रवाह पण आहे. या मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान झाले होते, तेव्हापासून मतदार एक्झिट पोलला चकवा देतील अशी चर्चा रंगली आहे. आता मतमोजणीत कल्याण काळे दोन हजार सहाशे त्र्याऐंशी मतांनी आघाडीवर आले आहेत, तर रावसाहेब दानवे आणखी पिछाडीवर गेले आहेत. अर्थात सर्व फेऱ्या पूर्ण झाल्यावर आणि मतमोजणी संपल्यावर कोण कोणाला चकवा देते हे समोर येईल. दरम्यान जालना हे मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरले होते. जालना जिल्ह्यात अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी जोरदार मुसंडी मारली. साबळे हे अपेक्षेप्रमाणे गेमचेंजर ठरले आहेत. त्यांनी दुसऱ्या फेरीपासूनच कमाल दाखवायला सुरुवात केली होती. मध्यंतरी दानवे यांनी मोठे अंतर कापले होते, पण साबळे यांनी मोठी आघाडी घेतली, त्यात दानवे हे पिछाडीवर राहिले. तसेच जालना लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी एक लाख दोनशे सोळा मते घेऊन आघाडी टिकवून ठेवली आहे, तर डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा एकोणपन्नास हजार त्रेपन्न मतांची आघाडी घेतली आहे. दानवे यांना तीन लाख चौदा हजार ब्याण्णव तर कल्याण काळे यांना तीन लाख त्रेसष्ट हजार एकशे पंचेचाळीस मते मिळाली आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.